डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलाय. कुत्र्याबरोबर बाबासाहेबांचा फोटो बसवलाय आणि कुत्रप्रेमी बाबासाहेब होते असं खोटं केलंय. या सगळ्यांवर अॅट्रॉसिटीची कारवाई झाली पाहिजे.
Take him to the top. Don't give him that much attention.
ए, केलं का तू? ए, मला इथं सगळ्यांना सांगायचंय, या लोकांनी पिन पॉइंटेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलाय. कुत्र्याबरोबर बाबासाहेबांचा फोटो बसवलाय आणि कुत्रप्रेमी बाबासाहेब होते असं खोटं केलंय. या सगळ्यांवर अॅट्रॉसिटीची कारवाई झाली पाहिजे. या हरामखोरांवर कारवाई झाली पाहिजे. बाबासाहेबांचा यांनी अपमान केलेला आहे, यांच्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. नरेंद्र मोदींचा फोटो का नाही ठेवला? बाकीच्यांचा फोटो का नाही ठेवला? हा? या लोकांनी बाबासाहेबांचा फार मोठा अपमान केलेला आहे आणि यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि ज्यांनी यांना परमिशन दिली ते कमिशनर, डीसीपी सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. मी अशी मागणी करतो. सचिन बनसोडे, भारत मुक्ती मोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, ज्यांनी बाबासाहेबांचा कुत्र्यासोबत फोटो करून सगळीकडे वाटलेला आहे, यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. मी आताच्या आता कमिशनर, डीसीपी कडे जाणार आहोत आणि यांच्यावर दोनशे टक्के कारवाई झाली पाहिजे अशी मी मागणी करतो. या हरामखोरांवर आणि यांना परमिशन दिली सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. हा बंद कर. आले का लाईव्ह?